जय महालक्ष्मी माता. दीपावली महोत्सव म्हणजे आपल्या भारतातील सगळ्यात मोठा महोत्सव, दीपपर्व. नरकहरा चतुर्दशी, यमदीपदान, अभ्यंग स्नान आणि दीपावली. यावर्षी धनत्रयोदशी शनिवारी आहे. रविवारी संध्याकाळी चतुर्दशी असल्यामुळे काली चौदस यमानिमित्त दक्षिण दिशेला तिळीच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. तो रविवारी संध्याकाळी लावायचा आहे यमाच्या प्रित्यर्थ. नरकहरा चतुर्दशी अभ्यंग स्नान जे आहे ते सोमवारी पहाटे 4:30 ते 6 पर्यंत आहे श्रीमुख दर्शन. आणि दीपावली महोत्सव अश्विन कृष्ण अमावस्या 21 तारीख मंगळवारी करायची आहे साजरी. पहाटे 4:30 ते 6 मध्ये अभ्यंग स्नान आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये काही लोक पूजा करतात गादी वगैरे अंथरण्याची. त्याच्यानंतर गादी बिछायत आणि पूजेचे मुहूर्त जे आहे ते सकाळी 9:31 ते 11 वाजेपर्यंत, 11:31 पासून तर दुपारी 2:01 पर्यंत अभिजित लाभ अमृत शुभ. 2:30 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत कुंभ लग्न स्थिर लग्न पूजा आहे. 5:31 पासून रात्री 9:40 पर्यंत गोधूली मुहूर्त प्रदोषकाल पूजा आणि वृषभ लग्न आहे. नंतर 11 वाजून 1 मिनिटांपासून रात्री 2 वाजून 1 मिनिटांपर्यंत लाभ अमृत पूजा आहे आणि नंतर सिंह लग्न पूजा पहाटे 4 वाजेपर्यंत आहे. आपापल्या सोयीप्रमाणे प्रत्येकाने पूजन करायचं आहे. दिवाळी पाडवा नूतन व्यापारी वर्ष बुधवारी असून पहाटे 6 ते 9 आणि 11 ते 1 पर्यंत या दिवशी व्यापारी लोकांसाठी मुहूर्त आहे. आपण या मुहूर्तामध्ये आपल्या सोयीनुसार काटा चढवायचा आहे आणि व्यापाराची देवाणघेवाण सुरू करायची आहे. महालक्ष्मी भवानी मातेच्या चरणी प्रार्थना करतो, सभी को रिद्धि सिद्धि प्राप्त हो, हो मन की पूर्ण कामना, आशा का दीपक जगमगे, मेरी यही शुभकामना, मेरी यही शुभकामना. दीपावलीच्या शुभकामना. आपको रिद्धि सिद्धि प्राप्त हो, हो मन की पूर्ण कामना, आशा का दीपक जगमगे, मेरी यही शुभकामना. शुभ दीपावली.